गावचे ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमाचे नियोजित अध्यक्ष, गावच्या प्रथम नागरिक सौ कमलाबाई गुरुसिंग गुसिंगे, तसंच त्यांचे पती गुरुसिंग गुसिंगे, आपल्या शालेय समितीचे अध्यक्ष रणजित भाऊ शेजूळ,
ए धर रे दर्शक, माझं डोकं खाच, माझं डोकं खाच, धर. हालू नको देऊ. सोड सोड, दमून सोड.
या शाळेचे मुख्याध्यापक Jagat Ghuge सर, शालेय समितीमधील सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, या शाळेचे ज्यांनी हे आयोजन केलं असे माझे मित्र परमेश्वर मोरे सर, तसेच त्यांच्या सौभाग्यवती टेपलेताई, वनिता आचार्य मॅडम आणि आमच्याच सहकारी, परंतु आता सध्या इथं कार्यरत असल्यामुळं त्याही आयोजनात आहे अशा प्रज्ञाताई चौधरी, माझ्यासोबत ज्यांना सर्वांना आपण सन्मानित केलं, शेख मॅडम असतील, दीपा दिग्रसकर मॅडम असतील, सौ डॉक्टर संजीवनी तडेगावकर मॅडम असतील व स्वतः मी, आपण एवढ्या आपुलकीनं हा सोहळा आयोजित केला, याचं ऋण तर आहेच, परंतु आनंदही तेवढाच झाला. याचं कारण असं आहे की आपली पावलं जी वाटेनं जातात तिथं उमटली की नाही हे माणूस वेळोवेळी मागं बघत असतो. फुफाट्याचे रस्ते असल्यामुळं तेव्हा ते दिसायचे. अलीकडच्या काळात डांबरी रस्ते झाल्यामुळं पहिलाच आमचा झेंडावंदन होता आणि झेंडावंदनच्या निमित्तानं मी सहज म्हणून गेलो की आमचा आवाज सर्वांना ऐकू जात नाही. त्याची दखल प्रताप शेटनी घेतली, खिशातून पाच हजार रुपये काढले आणि नगदी दिली आणि जी साऊंड सिस्टम दिसती त्यामुळं आपल्या इथला परिपाठ जो होतो चांगला, त्याचं श्रेय त्यांच्या सुरुवातीच्या देणगीला जातं. नंतरही बहु बऱ्याच लोकांनी ते पैसे दिले आणि एक दहा हजारपर्यंतची जी सिस्टम आहे ती आपल्या शाळेत पहिल्यांदा.